मित्रांनो, पहिलीची माणसं आणि पहिलीची पिढी आणि आत्ता ज्या पिढीला त्यांच्याकडून काही शिकण्यासारखं जे काही आहे असं प्रकार आपल्या इथल्या महाराष्ट्रामध्ये सतत होत असतात. सडूळ हाताने लोकांना मदत करणं किंवा माणूस म्हणून माणसाला माणसासारखं वागवणं आणि त्याच्यानुसार माणसाला माणुसकीची जाणीव आणि त्यांना सडूळ हाताने मदत करणं हे पहिली लोक करत होती सुद्धा. आता जरी आपलेपणाचा किंवा याचा त्याचा आव जरी आणत जरी असतील तरी सुद्धा माणसाप्रमाणे जाणीव करून देणं किंवा तुम्ही पण माणसं आहात, प्रत्येकाला प्रत्येकाचा जीव हा महत्वाचा असतो आणि त्यानुसारच लोकांवरती आलेले प्रसंग आणि त्यापासून त्यांना वाचवण्याचं काम जी काही जुनी पिढीतील माणसं जी आत्ताच्या समाजामध्ये आहेत ही करत सुद्धा असतात. असाच एक प्रकार जो सडूळ हाताने घडलाय तो म्हणजे ताराबाई छबुराव पवार यांच्याकडून. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्याच्या एका गावाच्या नदीच्या पात्राच्या बाजूला असा एक प्रकार घडलाय सुद्धा की ताराबाई छबुराव पवार यांनी त्यांची जादू दाखवत दोन जणांचा येथे जीव सुद्धा वाचवलाय. परंतु नक्की हे प्रकरण काय आहे, नक्की या प्रकरणाला वळण कसं मिळालं किंवा ताराबाई छबुराव पवार यांचा महाराष्ट्रामधून सर्वत्र कौतुक का होत आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासून बघू. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहता Vaicharic Dhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. अहमदनगर कोपरगाव तालुक्याच्या बाजूला असणारे एक गाव आणि धारणा धरण आणि गोदावरी नदीच्या पात्राच्या बाहेर पावसाचं जास्त पाणी वाढल्याने किंवा पावसाचा जोर वाढल्याने शेतातील कामं ही अडखळू नयेत किंवा शेतात जास्त पाणी येऊ नये, शेतात जे काही आपण पाणी मोटारीमार्फत नेतोय हे पाणी आत्ता त्याची गरज नसल्याने याच धारणा धरणाच्या आणि गोदावरी नदीच्या बाजूला असणाऱ्या गावामध्ये असणारी शेती आणि तेथे याच गावातील उतरलेले तीन तरुण अमोल तांगतोडे, प्रदीप तांगतोडे आणि संतोष तांगतोडे हे तिघे भाऊ या नदीच्या पात्रामध्ये आपली मोटार जी काय टाकलेली आहे ही मोटार आत्ता जास्त पाऊस आल्या कारणाने त्यांना बाहेर काढायची होती. मोटार काढण्यासाठी गेलेले हे तीन तरुण आणि त्याच्यामध्ये त्यांना पावसाचा जोर हा जो काही वाढत आहे हा दिसत सुद्धा नव्हता. मोटार काही निघत नव्हती, मोटार काढण्यासाठी वेळ लागत होता. शेतीला आत्ता आपल्याला पाणी नकोय म्हणून हे मोटार काढण्यासाठी ती या गोदावरी नदीच्या पात्रामध्ये उतरले सुद्धा होते. परंतु येथे ते फसल्याच्या नंतर त्यांचा आरडाओरडा किंवा किंचाळ्या त्यांच्या सुरू सुद्धा झाल्या. पाऊस जास्त नदीला वाढल्याने येथे पुराचा आणि जास्त पावसाचा जोर असल्या कारणाने संतोष, प्रदीप आणि अमोल तांगतोडे यांना आपल्या जीवाशी येथे खेळावं सुद्धा लागलं. परंतु जीव मुठीत घेऊन हे तिघे जण आपल्या स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु या नदीच्या पात्रामध्ये ते डुबत सुद्धा होते. परंतु डुबता डुबता काही क्षणात किंवा एक व्यक्ती तेथे आला आणि त्या व्यक्तीने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. ती व्यक्ती किंवा ती मावशी म्हणजे ताराबाई छबुराव पवार. ताराबाई छबुराव पवार हे तिघे जेव्हा नदीमध्ये डुबत होते, हे तिघे भाऊ जेव्हा आपल्या जीवाशी खेळ करत होते किंवा जीवाचा आकांत मुठीमध्ये धरून ते आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते, त्याच वेळेला ताराबाई छबुराव पवार आणि त्यांचे पती हे आपल्या मेंढ्या आणि बकऱ्यांसह इतर मालामध्ये बकऱ्या आणि मेंढ्या चारण्यासाठी तिथे आले होते. परंतु त्यांना असा किंचाळ्यांचा आरडाओरडीचा आवाज त्यांना आल्याच्या नंतर ताराबाई छबुराव पवार आणि त्यांचे पती यांनी लगेचच आपल्या बकऱ्या बाजूला घेऊन, आपल्या मेंढ्या बाजूला घेऊन या नदीपात्राच्या साईडला जेथे हे तिघे भाऊ डुबत होते त्या ठिकाणी ते पोचले सुद्धा. परंतु काही करता त्यांना किंवा काही शक्कल किंवा काही अक्कल लढवता येईना, त्याच्याचमुळे ताराबाई छबुराव पवार यांनी कोणताही विचार न करता आपल्या अंगावरचं लुगडं हे त्वरित आपल्या नवऱ्याच्या समोर सोडलं आणि तेथूनच त्यांनी त्या स्वतःच्या लुगड्याची दोरी बनवून ही नदीमध्ये फेकली आणि त्याच्यानंतर तेथे तिघांसमोर ही दोरी फेकल्याच्या नंतर दोन भावांना वाचवण्यामध्ये यश आलं, तर एकाचा इथे जीव गेला. प्रदीप आणि अमोल या दोघांनी ही दोरी पकडली, परंतु पावसाचा जोर येथे जास्त असल्या कारणाने यात संतोष तांगतोडेच्या हातामध्ये हीच लुगड्याची दोरी न बसल्या कारणाने प्रदीप आणि अमोल यांना बाहेर निघता आलं, परंतु येथे संतोष तांगमोडे याचा जीव गेला. परंतु येथे तिघे भाऊ डुबत असताना जर का याच मावशीने आपल्या लुगड्याची केलेली दोरी जर का या दोघांपर्यंत जर का पोचली जर का नसती तर कदाचित हे तिघे जण सुद्धा वाहून गेले असते. त्याच्यामुळे प्रदीप आणि अमोलला वाचवण्यामध्ये येथे ताराबाई छबुराव पवार हिचा जो काही प्रामाणिकपणा किंवा जे काही तिने आपलं लुगडं सोडून केलं ते ताराबाई छबुराव पवार यांचा ही बातमी पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये समजतात. ताराबाई छबुराव पवार आणि त्यांच्या पतीवरती वर्षाव सुद्धा कौतुकाचा हा झाला सुद्धा, परंतु याच्यामध्ये ताराबाई छबुराव पवार यांनी जर का तिघांना जर का वाचवण्यात जर का त्यांना यश जर का आलं जर का असतं तर कदाचित भीमाशंकर तांगतोडे हे सुद्धा खुश झाले असते. परंतु भीमाशंकर तांगतोडे यांचा एक मुलगा जरी गेला जरी असेल तरी सख्खे भाऊ हे तिघे जण ज्या पात्रामध्ये उतरले होते, भीमाशंकर तांगतोडे यांना जरी आता दोन मुलं परत जरी मिळाली जरी असली तरी ती फक्त ताराबाई छबुराव पवार यांच्यामुळेच. त्याच्यामुळे भीमाशंकर तांगतोडे यांनी जरी ताराबाई छबुराव पवार हिचे आभार जरी मानले जरी असले किंवा या पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ही बातमी समजल्याच्या नंतर या ताराबाई छबुराव पवार नक्की कोण आहेत, एक धाडसी महिला नक्की कोण आहे जी आपल्या समाजामध्ये अशा प्रकारचं काम करून किंवा इतर स्त्रिया ज्या काय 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 करून आपलं पोट भरण्याचं किंवा येथे लोकांना लुबाडण्याचं काम करतात, परंतु ताराबाई छबुराव पवार यांनी जी काही कामगिरी केली की आपल्या अंगावरचं लुगडं काढून या तिघांना तिने वाचवलं, ही किती मोठी कामगिरी या ताराबाई छबुराव पवार आणि त्यांच्या पतीने केली सुद्धा आहे. समाजामधल्या या घटनेचा आणि अशा प्रकारच्या ताराबाई छबुराव पवार यांच्या या निस्वार्थीपणाचा आणि दुसऱ्यांना मदत करण्याच्या हेतूने आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या ताराबाई छबुराव पवार यांना मानाचा मुजरा सुद्धा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.